नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आपला कृषी बाबा शुभम इंगोले बोलून राहिलेलो, मालेगाव तहसील, जिल्हा वाशिम, महाराष्ट्र येथून. तर आपण माझ्या मागे बघू शकता, हा आपला भीमा तूर आहे. भीमा तुरीचा प्लॉट आहे आणि हिला जवळजवळ 100 दिवस कंप्लीट झालेले आहेत. आणि आपण हिची हाईट बघू शकता. हिची हाईट म्हणजे माझ्या डोक्यापेक्षा बी थोडीशी वर गेलेली आहे भीमा तूर. हिचं बेडवर लागवण केलेली आहे. आणि हे जे ही तुरीचं तास आणि हे पलीकडचं तुरीचं तास आहे, याच्यात जवळपास 7.5 ते 7 फुटाचं अंतर ठेवण्यात आलेलं आहे. आणि याच्या मंदात आपण ही जी तूर बघू शकता, ही तूर यांनी पेरलेली आहे, ही आपली 335 नंबर आहे.
नाही, सोयाबीन.
कोणची?
सोयाबीन.
तर याच्यामध्ये ही पेरलेली सोयाबीन 35 नंबर आहे. आणि आपण बघू शकता, यांनी या प्लॉटला जवळपास मीच त्यांना सांगितलं होतं, त्यांनी 2 वेळा छाटणी केलेली आहे या प्लॉटची. तर आपण बघू शकता, 2 वेळा छाटणी करूनसुद्धा ही तूर जवळपास माझ्या डोक्या इतकी गेलेली आहे. हे बघू शकता आपण, ही तूर म्हणजे माझे हातसुद्धा पुरत नाही त्याच्या शेंड्यापर्यंत, इथपर्यंत गेलेली आहे ही तूर आता. आणि निश्चितच यांना या तुरीतून जवळपास 10 क्विंटलची अपेक्षा आहे. तर आपण यांना निश्चितच आता 10 ते 12 क्विंटलची यांना झडती लागली पाहिजे या दृष्टीने प्रयत्न करू. आणि यांना आता मी पहिले ड्रिचिंगचा शेड्यूल दिलेला आहे. सगळ्यात पहिले त्यांना दिलेलं आहे मी आपल्या ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस, जे की कॅनबायोसिस कंपनीचे येते. ट्रायकोडर्मा येते कॉम्बॅट नावाने आणि सुडोमोनस बॅक्टेरिया येतात, ज्या की येतात आपल्या सुडो नावाने. तर आपण सुद्धा आपल्या तुरीला जे शेंगा लागल्यावर, फुल लागल्यावर जे उधळण होते त्याच्यावर पर्याय म्हणून आत्ताच नियोजन करू शकता. तर व्हिडिओ पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद.